महाराज. आता कशा निमित्ताने kirtan ठेवतात लोक? मेली की kirtan आहे, लोक जन्मले की kirtan आहे. अहो नव्वद नव्वद वर्षाच्या डंगऱ्याचे वाढदिवस सुद्धा कीर्तनातून करावं लागतात महाराज. अख्खं गाव त्यांना खाल्लेलं असतं आणि ते आमच्या कानात येऊन सांगतं, महाराज माझ्याविषयी बोला. आता काय बोंब पाडाव महाराज आणि त्याच्याविषयी नेमकं यानं काय काय खाल्लं? अजिबात नाही. त्या पश्चिम महाराष्ट्रात तर अशी पद्धत आहे, हळदी निमित्त kirtan आहे, वराती निमित्त kirtan आहे, सत्यनारायणाच्या निमित्त kirtan आहे. चांगली गोष्ट आहे महाराज. दहा बारा दिवसापूर्वी मी खेड तालुक्यामध्ये चास कमान म्हणून गाव आहे तिथं कीर्तनाला गेलो होतो. पूर्वीपासून खूप मोठी यात्रा भरती. गावातील म्हातारे लोक म्हणायचे तमाशा ठेवायचे आणि तरुण पोरं म्हणायचे kirtan ठेवायचे. म्हातारे म्हणायचे गौतमी पाटील आणायची आणि तरुण म्हणायचे पुरुषोत्तम पाटील आणायचा. आता दोघं पाटीलच आहे, त्यामुळे वाद मोठा वाढला होता. तरुण पोरं म्हणे काही झालं तरी चालतं, पण आपल्या यात्रेमध्ये पुरुषोत्तम बुवा पाटलाचंच kirtan झालं पाहिजे. आणि म्हातारडे म्हणायचे काही जरी झालं तरी ही तमाशाची परंपरा. <laughs> नेमकं माझं kirtan ठरलं बाबा. आता kirtan ठरल्यानंतर मी सर्व तरुणांना आव्हान केलं, म्हणलं पोरांनो तुम्ही जर तमाशा बंद करून तुमच्या यात्रेमध्ये जोपर्यंत ही यात्रा चालवता तोपर्यंत जर kirtan ठेवले तर मी नारदाच्या गादीहून तुम्हाला पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, दरवर्षी तुमच्या यात्रेमध्ये फुकट kirtan करेल महाराज. अख्ख्या गावाच्या बायांनी त्या म्हाताऱ्याला शिव्या घातल्या. अरे आतापर्यंत तमाशा ऐकून एखादा मनुष्य सुधारला असा एखादा महाराष्ट्रात मला पुरावा द्या. तमासगीर सुद्धा कलाकार आहे, मी त्यांच्या विरोधात बोलत नाही, पण पूर्वीच्या तमाशाची पद्धत वेगळी होती ना आताची वेगळी महाराज. अरे kirtan ऐकल्यानंतर किती लोकांनी माळा घातल्या, किती लोकांनी दारू सोडल्या, मी आकडेवाईच सांगू शकतो तुम्हाला. पण तमाशा ऐकून एखादं कुटुंब सुखी झालं, अरे गड्या गेल्या, पाटीलकी गेली, लोकांची मळ्याची जमीन गेली. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, अख्खं गाव जरी विरोधात गेलं तरी धार्मिक कार्यक्रमाला आपण सर्व तरुणांनी एकत्रित आलंच पाहिजे महाराज. आणि मला खूप आनंद आहे, छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती असेल, प्रभू रामचंद्राचा जन्म उत्सव असेल, गुढीपाडवा असेल, संभाजीराजांची जयंती असेल, उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही एवढा उत्सव अख्ख्या महाराष्ट्रात एवढ्या थाटामाटात लोक साजरे करतायत. याचं कारण आज महाराष्ट्रातला तरुण जागृत झालाय महाराज. काय झालाय? जागृत झालाय. आणि तरुणांनो, मी तुम्हाला नारदाच्या गादीहून आव्हान करतोय, जर सर्व तरुण देशातला एकत्रित झाला, जर महाराष्ट्रातले सर्व देशातले तरुण संप्रदायाला जोडले गेले आणि देशातले सर्व तरुण जर व्यसनापासून दूर झाले आणि तुम्ही मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा देश आहे असं जर प्रत्येक भारतीयांना म्हणलं तर मी नारदाच्या गादीहून सांगतो, अजून पाच ते सहा वर्षात हा भारत देश हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही गड्या.
पण त्यासाठी तुम्हाला एकत्रित यावं लागेल. परमार्थ खूप जोरात वाढलाय महाराज, पण दिवसेंदिवस परमार्थातला भाव कमी झालेला आहे. परमार्थाचा भाव वाढला पण परमार्थातला भाव कमी झाला. कीर्तनाचा भाव वाढला पण कीर्तनातला भाव कमी झालेला आहे महाराज. वादकांचा भाव वाढला पण वादकातला भाव कमी झालेला आहे. हे सगळीकडे झालंय महाराज, गरजेचं आहे ते आणि वाढलंही पाहिजेत, बरोबर आहे का नाही? कारण आता ह्यो काळ कसा आहे, या काळामध्ये कालाय तस्मै नमः, ज्या ज्या गोष्टी चालल्या त्या त्या गोष्टी योग्यच आहे. कोणी पैसे घेणार पाहिजेत, कोणी वैराग्यवानही पाहिजेत ना महाराज, कोणी शांती ब्रह्म पाहिजेत, कोणी वैराग्यवान पाहिजेत, कोणी प्रेममूर्ती पाहिजेत. आता सगळेच वैराग्यवान झाले तर आग लावतील ना जिथं जातील तिथे. तर एवढे कीर्तनकार या पत्रिकेमध्ये आहे, त्यामध्ये एक महात्मा तर इथं आहेच ना, की जो महात्मा एक कोटी नामस्मरण केल्याशिवाय तारीख सुद्धा देत नाही. आहे का नाही महात्मा? आता एक कोटी नामस्मरण जर आमच्या राऊत बाबा करून घेत असेल एका तारखेसाठी, तर असं समजा वर्षातून फक्त त्यांनी शंभरच kirtan केले तर महाराष्ट्रातल्या लोकांकडून तो महात्मा शंभर कोटी नामस्मरण करून घेतो. असे सुद्धा महाराष्ट्रात महात्मे आहे आणि त्यांची एक दिवस सुद्धा खाली नाहीये. तुकोबरायचं चरित्र जर घ्यायचं असेल तर सात कोटी नामस्मरण करावं लागतं. किती? सात कोटी. तसं तर कोणी करत नाही, पण त्या निमित्तानं का होईना बाबांनी जो संकल्प केलाय महाराज खूप सुंदर आहे. खरं सांगू का, तुमची मानसिकता झालेली, तुमचं आमच्यावर प्रेम आहे. खरं सांगू, आजकाल लोक म्हणतात कीर्तनाची पातळी घसरली घसरली, अजिबात नाही. तुमचं पाप आहे, तुम्ही चांगल्या कीर्तनकारापर्यंत पोहोचत नाही महाराज. मी मगाशी तुम्हाला बोलून गेलो, जो महात्मा एक कीर्तनाची तारीख देण्यासाठी जर एक कोटी नामस्मरण घेत असेल तर अशा महात्म्याच्या जवळजवळ तुम्ही गेले तर मी नारदाच्या गादीहून सांगतो तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. खरं सांगतोय तुम्हाला. पण तुमची अशी मानसिकता झाली, जो युट्यूबवर सगळ्यात मोठा फेमस आहे तोच बाबा मोठा, घ्या मग, आम्ही त्याला काय करू शकतो महाराज? नाही, मानसिकता तुमची बदल झाली म्हणून परमार्थ खूप वाढलाय, पण परमार्थातला दिवसेंदिवस परमार्थातला भाव कमी झाला, आवड कमी झाली. आणि परमार्थ हा सवडीनं नाही गड्या, आवडीने. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी,
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी,
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी,
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
कोणत्याच गाथ्यामध्ये अभंग नाही सवडीने भावे. काही लोक म्हणतात महाराज आणि काय सात दिवस kirtan ऐकायचं, राऊत बाबाचं काल्याचं kirtan ऐकलं तरी तेवढंच पुण्य भेटतं. तुमच्या बापानं ठेवलं तुम्हाला कोणी सांगितलंय? काल्याचं kirtan ऐकल्यानंतर सर्व पुण्य भेटतं. कोणत्या गाथ्यात ते मला पुरावा द्या. अजिबात नाही. सात दिवस तुम्हाला सेवा करावं लागेल तेव्हा काल्याचा प्रसाद. भानुदास गीती गात प्रसाद देतो. हे नसल पटलं तर सोपं करून सांगतो. आपल्या सरकारी नोकरीमध्ये कोणताही व्यवसाय असेल तर तीस तारखेला पगार होतो. किती तारखेला पगार होतो? किती तारखेला होतो? तीस तारखेला. मग तीस तारखेचा पगार आणण्यासाठी आपल्याला एकोणतीस दिवस काय करावं लागतो? काय करावं लागतो दादा? काम. एकोणतीस दिवस घरी झोपला गोधडीमध्ये आणि तीस तारखेला पगार आणायला गेला, तुमचा बाप देईल का तुम्हाला पगार? जसं तिथं ऍडजस्ट होत नाही तसं इथं ऍडजस्ट करायचं. सात दिवस प्रत्येकाने सेवा करायची. कोणी चटया उचलायच्या, कोणी अन्नदान करायचंय, कोणी वाढायचं काम करायचं, कोणी टाळ वाजवायचा, कोणी पखवाज वाजवायचा. असं नका समजू की सप्ताहामध्ये kirtan केलं त्याला जास्त पुण्य, अजिबात नाही. जेवढं kirtan करतो त्याला जेवढं पुण्य तेवढं चटई उचलणाऱ्याला आहे महाराज. जेवढी पंगत घेतो त्याला जेवढं पुण्य आहे तेवढं पत्रवाळ्या उचलणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आहे. सप्ताहामध्ये तुम्ही कोणतीही सेवा करा त्या सेवेचं पुण्य तेवढंच आहे. सगळ्यात मोठं पुण्य जर कोणाला लागत असेल तर ते फक्त सात दिवस काड्या करणाऱ्याला, कारण ती एक सेवाच आहे ना महाराज. एवढा चांगला कार्यक्रम चालला त्याच्यामध्ये काड्या करणं ही सेवा नाही तर काय? आणि ठराविक महात्मे असतात त्यांचा जन्म फक्त काड्या करण्यासाठीच असतो महाराज. मला एक कळत नाही, देवानं जेवढे काही प्राणी निर्माण केले तेवढे सगळे आडवेचे. कुत्रा आडवं, मांजर आडवी, गाय आडवी, बैल आडवी, म्हैस आडवी, फक्त एक उभं जन्माला घातलंय. देव तो डोक्याला हात लावून बसला, बाबा हे उभं असून एवढं आडवं चालतं, बाय चान्स आडवं असतं ते किती आडवं चाललं असतं. माणसासारखा आडवा प्राणी नाही, म्हणून एवढा सुंदर नरदेह प्राप्त झालाय ना. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. परमार्थ करत नाही असं नाही कबीर महाराज सांगतात. सूर अनेक फिरे कन मागत, पैपद सूर सो स्वाद कहा, पुनि ताल मदिरा बजाती फिरे, मीरा मत वारिसी चाह कहा, सिय राम कथा कितनों ने लिखी, पर तुलसी जैसी मर्याद कहा. नरसिंह बसे प्रति खंबन में, पर काढ़न को प्रल्हाद कहा. प्रत्येक खांबामध्ये नरसिंह भगवान परमात्मा आहे, पण काढण्यासाठी भक्त प्रल्हादजी नाहीये. गाणारे भरपूर आहे हो, कीर्तनात गातात, भागवतात गातात, रामायणात गातात, तमाशात गातात, पिक्चरमध्ये गातात, पण गायक म्हणून सुरदासजीचंच नाव घेतलं कारण ते देवासाठी गात होते. महिला कीर्तन करत नाही असं नाही, अनेक माझ्या भगिनी कीर्तन करतात, पण कीर्तनकार भजन म्हणून जर सर्वात मोठं नाव घेतलं जातं ते मीराबाईचंच घेतलं जातं, बरोबर आहे का नाही? म्हणून माझी विनंती आहे, परमार्थ करत असताना परमार्थ आवडीने करा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, याच्या पलीकडे देवा मला काहीच नको, आणि तुला द्यायचं असेल तर.